भारतातील विविध राज्यांमध्ये तसेच शेजारील राष्ट्रात गेल्या सप्टेंबर महिन्यात हिंदू धर्मस्थळांवर झालेले हल्ले अत्यंत चिंताजनक आहेत. छत्तीसगडच्या बिलासपूर येथील चकरभाटा परिसरात श्री गणेशाच्या संगमरवरी मूर्तीची विटंबना, हनुमंताच्या मूर्तीला असलेले चांदीचे डोळे चोरीला जाणे, राजस्थानच्या अलवर जिल्ह्यातील प्राचीन सीताराम मंदिरावर भूमाफियांनी जेसीबीने केलेला हल्ला, पुण्यातील गृहनिर्माण सोसायटीतील शिवमंदिराची तोडफोड तसेच लखनौ, अमरोहा यांसारख्या अनेक ठिकाणी झालेल्या मूर्तींची विटंबना या घटना दर्शवतात की धार्मिक स्थळांचे पावित्र्य संकटात आहे. या घटनांमुळे ग्रामस्थ, मंदिर ट्रस्ट आणि हिंदू संघटना संतप्त झाले असून दोषींविरुद्ध कठोर कारवाई करण्याची मागणी जोर पकडत आहे. हे संकेत आहेत की धर्मस्थळांची सुरक्षा, प्रशासनाची तत्परता आणि सामाजिक जागरूकता आता अधिक तीव्र होणे आवश्यक आहे. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत आलेख चाळके. छत्तीसगडच्या बिलासपूर येथील चकरभाटा परिसरात संगमरवरी गणेश मूर्ती असलेले एक मंदिर आहे. या मंदिरात घुसून काही धर्मांधांनी संगमरवरी गणेश मूर्तीची विटंबना केल्याचे निदर्शनास आले. इतकंच नाही तर जवळच असलेल्या हनुमंताच्या मूर्तीचीही विटंबना करत मूर्तीला लावलेले चांदीचे डोळे चोरल्याची धक्कादायक घटना तेवीस सप्टेंबर रोजी घडली. या घटनेमुळे गावकरी प्रचंड संतप्त झाले असून त्यांनी मोठ्या संख्येने मंदिर परिसरात जमून तीव्र निदर्शने नोंदवली. गावातील रहिवाशांच्या म्हणण्यानुसार बांधवा तलावाजवळील या मंदिरात गणपतीची मूर्ती तसेच हनुमंताची प्रतिमा स्थापित आहे. भाविकांनी हनुमानाच्या मूर्तीसाठी मोठ्या श्रद्धेने चांदीचे डोळे अर्पण केले होते. मात्र सोमवारी सकाळी पूजा करण्यासाठी आलेल्या गावकऱ्यांना मूर्ती तुटलेली आणि तिचे तुकडे जमिनीवर पडलेले दिसले. हनुमानाच्या मूर्तीचे चांदीचे डोळे देखील गायब असल्याचंच लक्षात आलं. या कृत्याविरोधात मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी एकत्र येऊन पोलीस प्रशासनाकडे कठोर कारवाईची मागणी केली आहे. पोलिसांचं पथक घटनास्थळी दाखल झाल्यानंतर सध्या चौकशी त्याची सुरू आहे. संशयितांविषयी माहिती गोळा देखील केली जाते. राजस्थानच्या अलवर भागात जेसीबीच्या सहाय्याने मंदिराची भिंत तोडण्याचा प्रकार एकवीस सप्टेंबर रोजी घडला. शस्त्रांचा वापर करून मंदिर ताब्यात घेण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा आरोप सध्या होतोय. दिनांक वीस सप्टेंबर रोजी रात्री उशिरा राजस्थानमधील अलवर जिल्ह्यातील मुबारकपूर येथील प्राचीन सीताराम मंदिरावर भूमाफियांनी अचानक हल्ला केला. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार बस स्टँड लगत असलेली मंदिराची भिंत जेसीबीच्या सहाय्याने पाडली जात होती. यावेळी हल्लेखोरांनी शस्त्रांचा धाक दाखवत ग्रामस्थांना दहशत दाखवण्याचाही प्रयत्न केला. गावकऱ्यांना घटना कळताच ते मोठ्या संख्येने घटनास्थळी धावून आले. मात्र दरम्यानच आरोपींनी अंधाराचा फायदा घेत जेसीबी, ट्रॅक्टर आणि इतर उपकरणांसह पळ काढला. ग्रामस्थांचा आरोप आहे की हरियाणाहून आलेले हे लोक मंदिराची जमीन बळकावण्याच्या उद्देशानेच मंदिरावर धावून आले होते.
एकवीस सप्टेंबर रोजी सकाळी या घटनेच्या विरोधात ग्रामपंचायत बोलवण्यात आली. आरोपींना तात्काळ अटक करून मंदिराला सुरक्षा द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. नेपाळमधील ऐतिहासिक पशुपतीनाथ मंदिरास आंदोलकांनी घेरलं. तारीख होती दहा सप्टेंबर. नेपाळमध्ये पेटलेल्या हिंसक निदर्शनाच्या पार्श्वभूमीवर ऐतिहासिक धार्मिक स्थळ असलेले पशुपतीनाथ मंदिर दहा सप्टेंबर रोजी पर्यटकांसाठी बंद करण्यात आले. मंदिर परिसरातील शांतता आणि सुरक्षा ठेवण्यासाठी नेपाळी सैन्य तैनात करण्यात आलं होतं. नेपाळचे पंतप्रधान के पी शर्मा ओली यांनी राजीनामा दिल्यानंतर अशांतता अधिकच तीव्र झाली. निदर्शकांनी राष्ट्रपती रामचंद्र पौडेल तसेच राजकीय नेत्यांच्या निवासस्थानांना लक्ष्य केलं आणि संसद भवनात तोडफोड घडवून आणली होती. या निदर्शनादरम्यान सुरक्षा दलांशी झालेल्या तीव्र चकमकीत किमान बावीस जणांचा बळी गेला असून पाचशेहून अधिक नागरिक जखमी झाले. सरकारने सव्वीस सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर लादलेली बंदी ही अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर सरळ आघात असल्याचा आरोप करत तरुणांनी केलेल्या व्यापक निदर्शनानंतर या संघर्षाला सुरुवात झाली होती. पुण्यातलं प्रकरण म्हणजे पुण्यातील मुंढवा येथील केशवनगर भागात असलेल्या गोदरेज इन्फिनिटी सोसायटीतील शिवमंदिराची दहा सप्टेंबर रोजी तोडफोड झाल्यानं परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या घटनेत शिवलिंग कचऱ्याच्या ढिगाऱ्यात फेकल्याचं आढळलं, तर गौरी व गणेशाच्या मूर्तीचीही विटंबना करण्यात आल्याची माहिती आहे. आठ सप्टेंबरच्या सकाळी भाविक दैनंदिन पूजेसाठी मंदिरात आले असता ही धक्कादायक घटना उघडकीस आली. या प्रकारामुळे रहिवाशांचा संताप देखील उसळून आला आणि स्थानिकांमध्ये धार्मिक सहिष्णुतेबद्दल गंभीर चिंताही व्यक्त केली जाते. रहिवाशांनी सांगितलं की श्रावण महिन्यात मूर्तीची स्थापना करण्यात आली होती आणि त्यांची नियमितपणे पूजा केली जात होती. विशेष म्हणजे मूर्ती विटंबनेच्या वेळी सीसीटीव्ही कॅमेरेही बंद होते. या घटनेची तक्रार मुंढवा पोलिसांना देण्यात आली आणि रहिवाशांनी जबाबदार असलेल्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यानंतर अधिकाऱ्यांनी गुन्हेगारांना ओळखण्यासाठी आणि त्यांना अटक करण्यासाठी तपास सुरू केल्याची माहिती आहे. लखनौच्या सरोजिनी नगर परिसरात प्राचीन स्वयंभू शिवमंदिर आहे. या ठिकाणी होत असलेल्या समाजविघातक घटनांच्या कारवायांमुळे मंदिर ट्रस्ट चिंतेत आहे. चोवीस सप्टेंबरची घटना. काही असामाजिक घटक मंदिर परिसरात दारू पिऊन गोंधळ घालत होते. मंदिराजवळील तलावाचे सुशोभीकरण केले असताना असामाजिक घटक तिथे बसवलेल्या खांबांची आणि तारांची तोडफोड करत असत. झाडे व वनस्पतींचे नुकसान करतायत आणि प्राण्यांचीही शिकार करताना दिसून येत आहेत. या कृतींमुळे मंदिराचे पावित्र्य धोक्यात आले असून भाविकांच्या भावना दुखावल्या जात आहेत. श्री महादेव जलसाई नाथजी मंदिर ट्रस्टने मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून या समस्येवर त्वरित नियंत्रण आणण्याची आणि मंदिराच्या प्रतिष्ठेवर व सरकारी मालमत्तेचे संरक्षण करण्याची आवश्यक पावले उचलण्याची विनंती केली आहे. सप्टेंबर नऊ रोजी उत्तर प्रदेशच्या अमरोहा शहरातील नौगवान सात भागात समाजकंटकांकडून मंदिराची तोडफोड व मूर्तीची विटंबना करण्यात आल्याची घटना ही घडली होती.
या घटनेमुळे हिंदू संघटना संतप्त आहेत. भरतपूरमधील भैरा गावात पुरातत्व विभागाच्या मालकीच्या जमिनीवर हे मंदिर स्थापन करण्यात आलं होतं. आजूबाजूची झाडं, फुलांच्या बागांमुळे मंदिराला भव्य असं आणि प्राचीन स्वरूप आलं होतं. सात सप्टेंबर रोजी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास काही असामाजिक घटकांनी मंदिराची तोडफोड आणि मूर्ती नष्ट केल्याचे निदर्शनास आले. या सर्व घटनेमुळे लोकांच्या धार्मिक भावना दुखावल्या. ग्रामस्थांनी आणि बजरंग दलाच्या सदस्यांनी मंदिराची तोडफोड केल्यावरही कठोर कारवाईची मागणी केली आहे. मंदिरावर होत असलेले हल्ले, धर्मांधांकडून होत असलेली मूर्तीची विटंबना हा अतिशय संतापजनक प्रकार आहे. अशा असामाजिक घटकांविरोधात तातडीने कारवाई होणे हे आज गरजेचं आहे. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.